जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून नागपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पंढरपूरहून नागपूरला दोन रेल्वे जातात. यामध्ये एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे तर एक द्विसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. मित्रांनो, पंढरपूरहून नागपूरला जाण्यासाठी फास्टेस्ट ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही आहे. पंढरपूर ते नागपूर हे आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी एकोणीस तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लो ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर धनबाद विकली एक्सप्रेस ही गाडी आहे. पंढरपूर ते नागपूर हे आठशे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी बावीस तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण पंढरपूरहून नागपूरला जाणाऱ्या रेल्वे गाडीची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा झिरो पंचेचाळीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर धनबाद विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सकाळी आठ वाजता सुटते, तर नागपूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते नागपूर हे आठशे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी बावीस तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये चौदा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे चार छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून संध्याकाळी चार वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर नागपूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता पोहोचते. पंढरपूर ते Nagpur Junction हे आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी एकोणीस तास पन्नास मिनिटांमध्ये सतरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरहून नागपूर जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.